पुरोगामी विचारासाठी शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारासाठी लढणारे व हा विचार सामान्य लोकांपर्यंत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाण्यासाठी गेले 25-30 वर्ष प्रयत्न करणारे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर दीपक काटे नावाचा जो भाजपचा कार्यकर्ता आहे त्याने जे कृत्य केलं त्याचा के आम्ही सर्वजण निषेध करतो खर तर आपण बघितलं तर या महाराष्ट्रामध्ये असे काही लोक आहेत ज्यांना दाभोळकरांचे विचार पटले नाहीत पानसरेंनी जो खरा इतिहास लोकांसमोर आणला तो त्यांना पटला नाही त्याच्याचबरोबर कलबुर्गी यांना समाजाला जो विचार दिला तो त्यांना पटला नाही त्याच्याचबरोबर पत्रकार गौरी लंकेश यांनी सत्यासाठी जो प्रयत्न केला हा त्यांना पटला नाही अशा विचाराची जी लोक या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये आहेत अशाच लोकांना प्रवीणदादा गायकवाडांनी जो पुरोगामी विचारासाठी केलेला प्रयत्न आहे तो तिथं पटला नसावा असा आपल्याला सर्वांना बोलावं लागेल हा जो दीपक काटे तो भाजपचा कार्यकर्ता आहे हे आपल्या सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे पुण्याच्या एअरपोर्टला सुद्धा एक पिस्तूल आणि अठ्ठावीस कारतूज जसं की बॉर्डरवर जाऊन हा स्वतः त्या ठिकाणी लढणार होता असं कुठंतरी आपल्याला सगळ्यांना वाटतं आता हा पिस्तूल खरा आहे का मग त्याला लायसन्स आहे का हे आपल्याला बघावं लागेल पण त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर युवा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा युवा संयोजक पश्चिम महाराष्ट्र असं काहीतरी त्या दीपक काटेचं पद आहे म्हणजे हा व्यक्ती कुठल्या विचाराचा याचा अंदाज या ठिकाणी आपल्या सर्वांना लागतो आणि काल जर आपण बघितलं तर काल प्रवीणदादा गायकवाडांना गाडीतून बाहेर काढण्यात आलं झुंडाशाहीच्या माध्यमातून काही दहा वीस लोक तिथं उभे होते त्यांनी त्यांना बाहेर काढलं आणि शाही फेक केले प्रवीणदादा लढणारे आहेत घाबरणारे नाहीत ते साईडला जाऊन थांबले या झुंडाशाहीच्या लोकांनी या दीपक काटेली या भाजपच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी दादांना परत एकदा रस्त्यावर आणलं परत कुठेतरी त्यांना कदाचित आपल्याला म्हणावं लागेल हा त्यांना मारण्याचा कट होता आम्हाला असंही कळतंय की त्या दीपक काटेकडे बंदूक होती पिस्तूल होता खरं काय हे लोकांसमोर तिथं आलं पाहिजे आणि प्रवीणदादा गायकवाडांवर जो मारण्याचा कट होता नाही तर मारण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी त्यांना झाला त्यांचा विचार हा संपवण्याचा प्रयत्न जो झाला त्या दीपक काटेवर एक कडक कारवाई लवकरात लवकर करणं लवकर तितकंच महत्वाचं आहे आणि त्याच्याचबरोबर हा दीपक काटे जो स्वतःच्या भावाचा झाला नाही असंही आम्हाला समजते की त्यांनी स्वतःच्या भावाला त्या ठिकाणी मारलेला आहे त्याला मृत्यूमुखी पाडलेला आहे जेलमध्ये सुद्धा हा दीपक काटे जाऊन आलेला आहे स्वतःचे आई वडील सुद्धा त्याला स्वीकारत नाही अशा व्यक्तीला भाजपली एक पद देऊन त्याला कसं स्वीकारलं म्हणजे कुठंतरी पुरोगामी विचाराचा आवाज दाबण्यासाठी हा जो प्रयत्न भाजपकडनं केला जातो याच्यात गुंड हे मुद्दामून आणले जातात या गुंडांना पद दिलं जातं आणि गुंडाशाही आणि दडपशाही ही कुठेतरी त्या ठिकाणी भाजपकडनं पुरस्कृत केली जाते असं आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे काही दिवसांपूर्वी आपण बघितलं जनसुरक्षा कायदा हा कडव्या डाव्यांचा विरोध करण्यासाठी या ठिकाणी आणला आम्ही म्हणलो तुम्ही ज्या पद्धतीने त्याचं डेफिनेशन केलेलं याच्यामध्ये बदल हे करावे लागतील पण ते बदल त्या ठिकाणी त्यांनी ऐकले नाही मग कडव्या डाव्यांबद्दल आपण चर्चा केली मग कडव्या उजव्यांबद्दल आपण चर्चा करणार आहे का अशा पद्धतीने जर कुणी कुठं वागत असेल त्याचा निषेध आम्ही सर्वजण करतो व त्याच्याच बरोबर अशा लोकांवर कारवाई ही लवकरात लवकर त्या ठिकाणी झालीच पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे आम्ही सर्वजण प्रवीणदादा गायकवाडांबरोबर आहोत अनेक वर्ष त्यांनी शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार लोकांपर्यंत नेला पाच हजार पेक्षा जास्त युवांना त्यांनी नोकऱ्या दिल्या असं म्हणावं लागेल ज्या सरकारला जमत नाही एवढी सत्ता असताना सुद्धा एक सामाजिक कार्यकर्ता ते करून दाखवतो भारतात नोकऱ्या दिल्या भारताच्या बाहेर नोकऱ्या दिल्या पण हा जो कट रचला गेला होता प्रवीणदादा गायकवाडांना मारण्याचा याच्यात खोलात जाऊन एसआयटी स्थापन करा नाही जी कारवाई तुम्ही करायची करा, करा पण या विषयाच्या मागे कोण होत हे समस्त महाराष्ट्राला सांगण्याची खऱ्या अर्थाने वेळ ही आलेली आहे असं आम्ही सर्वजण त्या ठिकाणी बोलतो आणि महाराष्ट्रामध्ये असणारे सर्व आम्ही विचाराचे कार्यकर्ते पदाधिकारी यांना एक या महाराष्ट्राचा नागरिक म्हणून मी विनंती करतो दादा गायकवाड असतील आणि असे अनेक हजारो सामाजिक कार्यकर्ते आहेत जे पुरोगामी विचार घेऊन पुढे चाललेले आहेत अशा लोकांच्या पाठीमागे आपल्या सर्वांना भक्कमपणे उभं राहावं लागेल विचार टिकला पाहिजे विचार कुणीही मारू शकत नाही पण व्यक्ती पण तितकाच महत्वाचा आहे त्यामुळे कृपा करून मी आपल्या सर्वांना विनंती करतो अशा सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीमागे आपल्या सगळ्यांनाच भक्कमपणे उभं राहावं लागेल धन्यवाद ने आपण जर बघितलं तर अशा अनेक लोक आहेत जे खरा इतिहास हा लोकांपुढे आणत असतात आणि काही असे लोक आहेत जो खोटा इतिहास पुढे आणण्याचा प्रयत्न सातत्याने करत असतात खोटा इतिहास पुढे आणण्याचा प्रयत्न करणारे जे लोक आज सत्तेत आहेत आणि जे लोक जे पुरोगामी विचाराचे कार्य करते कुठे शिवशाहू फुले आंबेडकरांचा खरा विचार लोकांपुढे घेऊन जात आहेत हे सत्तेतले लोक अशा गुंडांना ताकद देत त्या लोकांच्या विरोधात कटकारस्थान करण्याचा त्या ठिकाणी तो प्रयत्न केला जातो आणि ताकद दिली जाते त्यामुळे हे सरकार हे पुरोगामी विचाराच्या आहे शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या आहे पण अशा पद्धतीने तुम्ही जर गुंडांना ताकद देत असाल गुंडांना तुम्ही पुढं करत असाल हे चालणार नाही ही फक्त सुरुवात आहे यांना अशीच ताकद देत राहिलो यांना असाच आपण पाठराखण पाट करत राहिलो तर हे लोक उद्या हे सत्तेतली लोक उद्या जाऊन काय काय करतील कोणाकोणाचा आवाज दाबतील आणि कशाप्रकारे आवाज दाबतील हे आपल्याला त्या ठिकाणी कळणार नाही म्हणजे जो जनसुरक्षा कायदा आणला त्या माध्यमातून सुद्धा आपण जर बघितलं तो जो आपल्या खरा सर्वांचा हक्क होता बोलण्याचा तो, तो सुद्धा अप्रत्यक्षपणे दाबण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं त्या ठिकाणी केला गेला आम्ही त्याचा विरोध केला आम्ही त्याच्यावर बोलत असताना एवढंच सांगितलं इथं स्पष्टता येणं महत्वाचं आहे याच्यामध्ये कुठेतरी डेफिनेशनमध्ये स्पष्टता आणि मोघमपणा हा काढण्याची जरूरत आहे पण आता कालच आपण जर बघितलं तर भाजपचे नवीन अध्यक्ष जे आहेत रवींद्र चव्हाण यांचं एक स्टेटमेंट आलंय यांचं स्टेटमेंट काय आलंय जन सुरक्षेमुळे विकास मार्ग मोकळा होणार आता या बातमीमध्ये आपण जर खोलात गेलो काय म्हणतायत ते ते म्हणतायत गडचिरोलीमध्ये नक्षलवाद जास्त आहे तिथं विकास कामं होत नाहीत आणि मग अनेक अडचणी तिथे येतात आम्हाला असं वाटत होतं नक्ष हा जो कायदा आहे जनसुरक्षा हा शहरी नक्षलवादाच्या बाबतीतला आहे जे लोक कुठेतरी सोशल मीडिया नाहीतर वेगळ्या वेगळ्या पद्धतीने जो शहरी नक्षलवाद आहे जो लोकांमध्ये पसरतोय असं हे म्हणतात ते मारण्यासाठी नाही तर त्याला आळा घालण्यासाठी तुम्ही हा जनसुरक्षा कायदा आणला आहे पण याच्या खोलामध्ये गेलो तर ह्यांनी फोकस कुठे केलाय फक्त गडचिरोलीला केलेला आहे आता सुरजागड माइन जी आहे ती कुठं आहे तर त्या भागातच आहे गडचिरोलीला आता तिथं खनिज जे आहे असा अंदाज आहे अडीच लाख कोटी रुपयाचं खनिज आहे पण तिथं कोण विरोध करत आहे जे आदिवासी आहेत मग त्या भागामध्ये आधीपासून वास करणारे राहणारे जे सामान्य जे सर्व आदिवासी आहेत तो त्या प्रकल्पाचा विरोध करतात का कारण का सरकार या आदिवासींची जमीन हडपतं आणि या मोठ्या मोठ्या कंपनीला खनिज काढण्यासाठी अडीच लाख कोटीचं खनिज काढण्यासाठी त्या ठिकाणी ते देतं आता जे मायनिंग चालले त्याचं दहा ते पंधरा पट मायनिंग पुढच्या काही वर्षांमध्ये तिथं सुरू होणार आहे मग असं म्हणायचं का जन सुरक्षा कायदा हा कशासाठी आहे हा अर्बन नक्षलिझम कमी करण्यापेक्षा जिथं प्रायव्हेट खनिज काढलं जातं जिथं त्या खनिज ज्या कंपन्या आहेत त्यातून जो लाभ नेत्यांना या सरकारला मिळतो तो, तो लाभ सातत्याने मिळत जावा यासाठी हा या कायदा आणला का स्वहितासाठी अशी आता शंका आपल्या सर्वांना त्या ठिकाणी घ्यावी लागेल त्यामुळे कदाचित या चव्हाण साहेबांनी जे आता प्रदेश अध्यक्ष आहेत भाजपली भाजपचा खरा चेहरा या सरकारचा खरा चेहरा हा कुठेतरी पुढे आणला म्हणजे गडचिरोलीमध्ये असणारे खनिज अडीच लाख कोटीचं हे महत्वाचं असल्यामुळे तिथं कुठलीही अडचण येऊ नये यासाठी हा कायदा आणला अशी कुठेतरी आता चर्चा सुरू झालेली आहे त्याच्याच बरोबर तिथे असणारे जे आदिवासी आहेत काही लोक म्हणतील विकास कामं तिथं नोकऱ्या मिळतात अहो आपल्या मराठी माणसांना आपल्या या आदिवासांना तिथं कशाचं कामं मिळतात तर मजुराची कामं मिळतात दिवसाला दोनशे रुपये तीनशे रुपये ते सुद्धा त्या खड्ड्यात जावं लागतं त्या मातीत काम करावं लागतं त्याच्यामध्ये त्यांना वेगवेगळे रोग येतात तिथल्या आदिवासी युवांचं मत आहे आम्हाला चांगल्या हाताला काम द्या आम्हाला अशा ठिकाणी काम करायचं नाही जमीन यांच्या खाणिज ते मोठ्या कंपन्या तिथं घेतात सरकारला लाभ मिळतो नेत्यांना लाभ मिळतो नेते, नेते खुश सरकार खुश अरे पण गरीब आदिवासीचा विचार तिथे कोण करणार त्यामुळे जनसुरक्षा कायदा हा कशासाठी आणला असेल तो या से असा मना ले तर या मोठ्या प्रायव्हेट कंपनीसाठी आणला असं आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी म्हणावं लागेल हे स्टेटमेंट ऐकल्यानंतर कोकाड्यांनी प्रवीणदादा गायकवाडांवर जो काय हल्ला झाला त्याचा निषेध केलाय का म्हणजे तुम्ही कशाचा निषेध करायला पाहिजे कशा विरोधात आज बोलण्याची जरूरत आहे ते न करता तुम्ही पूर्वी काय झालं कसं झालं याच्यावर जो बोलत असाल तर हे चुकीच आहे त्यावेळेस जो काय हल्ला झाला होता त्याचा त्यावेळेस सुद्धा आम्ही सर्वांनी निषेध केला होता कोकाड्यांच्या बाबतीत मी जास्त बोलणार नाही मध्ये कुठली तरी एक निवडणूक त्या ठिकाणी त्यांना लढायची होती त्याच्यामध्ये त्यांची जी अपेक्षा होती काही सपोर्ट त्यांना तिथं मिळायला पाहिजे होता तो सपोर्ट महाविकास आघाडीच्या नेत्यांकडनं मिळाला नव्हता पण जाऊ द्या त्या खोलात जाणार नाही कारण श्रीमंत कोकाटे हे अभ्यासू व्यक्तिमत्व आहे मी जास्त खोलात जाणार नाही मी त्यांचा विरोध सुद्धा तिथं करणार नाही त्यांना जे बोलायचं ते, ते तुम्ही बोला पण आज जे आम्ही म्हणत आहोत प्रवीण दादा गायकवाडांवर जो, जो हल्ला झाला त्याचा निषेध त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करतो आणि या सरकारच्या माध्यमातून त्या व्यक्तीवर आणि तो व्यक्ती जो भाजपचा कार्यकर्ता आहे त्याच्या मागेच त्याचे सूत्रधार कोण होते हे लोकांसमोर आलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांची मागणी आहे श्री स्वामी समर्थांबद्दल त्यांनी केलेलं वक्तव्य याचा कुठलाही व्हिडिओ जर असेल तो तुम्ही आणून दाखवा जी चर्चा त्यांनी कुठेच केली नाही त्याचा व्हिडिओ नाही त्याचा पुरावा नाही याबाबतीत तुम्ही जो प्रश्न करत असाल आणि भाजपचे लोक जे बोलत असतील त्याच्यावर आपण किती वेळ चर्चा करत राहणार पुरावे असतील तर पुरावे पुढे आणा मग त्याच्यावर आपण सर्वजण चर्चा करू वस्तुस्थिती आम्हाला माहीत नाहीये उद्याच्या दिवशी आदरणीय पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली व तसंच प्रमुख नेते जयंत पाटील साहेब सुप्रियाताई टोपे साहेब देशमुख साहेब साहेब शशिकांत शिंदे असे काही प्रमुख नेते आहेत यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये असणारी आमची कार्यकारिणी आहे यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये एक मोठी बैठक होणार तिथे चर्चासत्र होणार त्या सगळ्यांशी चर्चा करून सगळ्यांना विश्वासात घेऊन एक निर्णय त्या ठिकाणी घेतला जाणार त्यामुळे काय होणार हे मला सांगता येणार नाही पण उद्या नक्की आपल्या सर्वांना त्या ठिकाणी कळेल त्याचा अभ्यास करावा लागेल हे परवाने कोणाला दिले जात आहेत कशासाठी दिले जात आहेत आणि आज रेव्हेन्यू वाढवण्यासाठी दारूचा आपल्या सर्वा, सर्वांसमोर पर्याय आहे का दुसरे काही पर्याय आहेत का याचाही अभ्यास तिथे करण्याची जरूरत आहे जेव्हा जरूर परवाने दिले जातात एकतर हा सगळा विषय अधिवेशनामध्ये आमच्या समोर तिथे येणार आहे आणि समजा हा कॅबिनेटच्या लेवललाच विषय मार्गी लागला त्याचा आम्ही विरोध आणि निषेध तिथे करूच पण अधिवेशनात जेव्हा हा मुद्दा तिथे येणार आहे काय पद्धतीने तुम्ही रुल्स केलेले आहेत कशा पद्धतीने तुम्ही हे लायसन्सेस देणार आहात पारदर्शक पद्धतीने देणार आहात का काही ठराविक लोकांना जवळ बोलवणार त्यांचं जे काय घेणं देणं ते तुम्ही तिथे करणार आणि विषय त्याच लेवलला ऑफिस लेवलला मार्गी लागणार का फक्त नेत्यांच्या जवळच्या लोकांना हे परवाने तिथे मिळणार याचा खऱ्या अर्थाने अभ्यास हा मीडियाला सुद्धा करावा लागणार आहे हा आम्हाला सुद्धा करावा लागणार आहे कारण कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून कारण आज जर लायसन्स आपण बघितला तर आज लायसन दहा बारा कोटीपर्यंत जातो म्हणजे या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त लायसन्स जर कोणाकडे असतील तर असं म्हणलं जातं छत्रपती संभाजीनगरचे जे खासदार आहेत भुमरे त्यांच्याकडे दहा बारा लायसन्स वेगळ्या वेगळ्या लावाली असं आम्हाला तिथे कळालंय पण एका लायसन्सची किंमत बारा कोटीच्या आसपास आहे आज आता हे लायसन्स जेव्हा दिले जातील ते समजा जर तीनशे पन्नास लोकांना दिले जाणार असतील आणि त्याची ते किंमत तेवढीच जर ठेवणार असेल आज जी मार्केट व्हॅल्यू आहे तर आपल्याला असं म्हणावं लागेल साडेतीनशे साडेतीन हजार कोटींचे लायसन्स आहेत पण साडेतीन हजार कोटीचे लायसन्स जर एक कोटीमध्ये पन्नास लाखामध्ये दिले जातात आहेत तर मग त्याचा अर्थ नव्वद टक्के पैसा हा जो सरकारकडे यायला पाहिजे होता तो सरकारकडे न येता प्रायव्हेट लोकांकडे चालला आहे म्हणजे याच्यामध्ये कुठंतरी चुकीच्या काही गोष्टी होणार आहेत त्यामुळे दहा कोटी मार्केट प्राइस आहे आता तुम्ही किती रुपयाला हा लायसन्स विकता हा आपल्याला बघावा लागेल आणि त्यात कोणाला देता आणि ज्याला कोणाला मिळेल त्याला किती रुपयाचा जा फायदा झाला तर नऊ कोटी पर लायसन्सच्या मागे फायदा झाला असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल मग एका व्यक्तीला दहा लायसन्स दिले नव्वद कोटीचा फायदा एकाला पाच लायसन्स दिले पण जे पंचेचाळीस कोटीचा फायदा एकाला वीस लायसन्स दिले तर एकशे ऐंशी कोटीचा फायदा त्या व्यक्तीला त्या कंपनीला झाला त्यामुळे उद्या जाऊन कोणाला हे लायसन्स दिलं जातं याच्या गुणून त्या व्यक्तीला किती फायदा झाला आणि सरकारचं किती नुकसान झालं हे आपण सर्वजण बघू शकता आता तेच आम्ही म्हणतोय की तुम्ही उत्पन्न वाढवण्यापेक्षा आणि जो पंच्याऐंशी हजार कोटीचा जो तुम्ही मार्ग करताय शक्तीपीठ ज्याची खरंच जरूरत नाही ते पंच्याऐंशी हजार हो कोटी तुम्ही विकास कामासाठी वापरा कशाला तुम्हाला दारूचे लायसन्स देऊन अतिरिक्त दारू लोकांपर्यंत जावे यासाठी प्रयत्न करा मग एका बाजूला लाडक्या बहिणी आहेत पण लाडक्या बहिणींचं हे सुद्धा मत आहे की दारू पाजू नका दारू कशी तरी कमी झाली पाहिजे दारू बंदी झाली पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये महिन्याला देताय आणि दुसऱ्या बाजूला लायसन्स वाटतात दारूचे याच्यात असं कुठेतरी म्हणावं लागेल की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आपण द्यायचे आणि लाडक्या भाऊंना कशात अडकून ठेवायचं नोकरी नाही त्यानंतर हाताला काम नाही पण कशात गुंतून ठेवायचं तर दारूमध्ये दे गुंतून ठेवायचं असा तरी प्रकार या सरकारच्या माध्यमातून केला जातोय असं आपल्याला म्हणावं लागेल म्हणजे हे सरकार धुंद कशात आहे तर सत्तेत आहे अहंकारामध्ये धुंद झालंय आणि गरीबाला कशात धुंद ठेवायचं यांना तर दारू मध्ये असं आपल्याला इथं कुठेतरी म्हणावं लागेल नाही तर ही परिस्थिती आज या महाराष्ट्रामध्ये आहे कंपन्या आहेत त्यामध्ये अनेक राजकारणी राजकारणी लोक आहेत अप्रत्यक्षपणे प्रत्यक्षपणे म्हणून तुम्हाला सांगतोय एक लायसन्स दिलं आज दहा कोटी मार्केट व्हॅल्यू आहे काही लोक कॅशमध्ये पैसे देतात असं आम्हाला कळलेलं आहे दहा कोटी व्हॅल्यू असेल त्याची व्हॅल्यू आज सरकारने एक कोटी केली ऑफिशियल तर नऊ कोटी रुपयाचा फायदा एका लायसन्स मागे त्या कंपनी मालकाला होणार आहे त्या कंपनी मालकाला दहा लायसन्स दिले तर त्या कंपनी मालकाचा फायदा नव्वद कोटीचा झाला म्हणजे सरकारचं नुकसान म्हणजे गरीबाचं नुकसान किती झालं या महाराष्ट्राचं नुकसान किती झालं तर नव्वद कोटीचं झालं त्यामुळे आता नावं एकदा बाहेर आली त्याला फक्त गुन्हायचं किती लिहि नऊ लि गुन्हायचं आणि लायसन्स लायसन्सली परत गुन्हायचं याच्यात तुम्हाला कळेल की भ्रष्टाचार नाहीतर फायदा हा त्या लोकांचा त्या कंपनीचा त्या मालकाचा नेत्यांचा नातेवाईकांचा किती रुपयाचा झाला आणि सरकारचं आणि टॅक्स पेअरचं नुकसान किती कोटीचं झालं अहो मी तेच सांगतो बावीस लाख महिलांची नावं कमी केली जाणार आहेत त्यातली साडेआठ लाख नावं ही कमी गेलेली आहेत इलेक्शनच्या आधी आपण जर बघितलं तर अडव्हान्समध्ये तीन तीन महिने आधी त्यांना तिथं महिलांना पैसे दिले जात होता साडेचार हजार रुपये काही लोकांना अचानक मिळाले अडव्हान्समध्ये काही लोकांना तिथं सहा हजार रुपये मिळाले आणि आता इलेक्शन झालं जसं त्या शिक्षकांचं होतं इलेक्शन झालं मतदान मिळालं सत्ता आली आणि बऱ्याच योजना तुम्ही बंद केल्या लाडक्या बहीण योजनेला कदाचित आपलं लोकल बॉडी इलेक्शन म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिकेचं इलेक्शन होऊच तर ते कदाचित बंद केलं जाणार नाही पण ते झाल्यानंतर तेही योजना बंद केली जाणार म्हणजे कुठेतरी महिलांच्या मताचा उपयोग हा फक्त सत्तेत येण्यासाठी केला लाडक्या बहिणींच्या मताचा उपयोग फक्त सत्तेत आल्यासाठी केला आणि सत्ता झाल्यानंतर मात्र त्या ठिकाणी या महिलांना विसरून गेले एकोणतीस पर्यंत नवीन नोंदणी होणार नाही आणि जेव्हा लोकल बॉडी इलेक्शन संपतील तेव्हा एखादा भाजपचा कार्यकर्ता जसा ओबीसी आरक्षणाच्या विरोधात भाजपचा कार्यकर्ता कोर्टात गेला होता तसं भीती आम्हाला अशी वाटते लाडक्या बहीण योजनेच्या विरोधात एक यांचाच कुठला तरी कार्यकर्ता हा कोर्टात जाऊन जर यांना डायरेक्ट बंद करता येत नसेल तर कदाचित हे सरकार इतकं चाणक्यच्या विचाराने हुशार आहे कोर्टात जाऊन ह्याला बंद करतील पण ही योजना पुढे एकोणतीस पर्यंत कंटिन्यू करतील असं मला वाटत नाही